माझा देश मराठी निबंध. भारत हा माझा देश आहे. माझा भारत देश खूप सुंदर व महान आहे. भारत हा आशिया खंडात आहे. विविधतेत एकता हे आपल्या देशाचे वैशिष्ट्य आहे. येथे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहतात. देशाच्या उत्तरेला हिमालय पर्वत जणू काही सीमेवर देशाचे रक्षण करण्यासाठी उभा आहे. तीनही बाजूनी असणारे महासागर माझ्या भारताचे रक्षण करते. मी भारतीय आहे याचा मला अभिमान आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत जगात सातव्या क्रमांकावर आहे व लोकसंख्येच्या दृष्टीने भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. भारताची राजधानी दिल्ली आहे. भारताची सभ्यता आणि संस्कृती जगभर प्रसिद्ध आहे. त्यामुळे भारावून गेल्याने दरवर्षी लाखो परदेशी नागरिक येथे भेट देण्यासाठी येतात. अनेक संत महात्मे येथे जन्माला आले आहेत. राम, कृष्ण, बुद्ध, महावीर, कबीर, गांधी इत्यादी महापुरुष आपल्या भारताच्या भूमीवरतीच जन्मले. महान हिमालयाने संरक्षित आणि पवित्र गंगेने सिंचित केलेला हा आपला भारत एक स्वातंत्र्य स्वावलंबी देश आहे. माझा देश लोकशाहीच्या तत्वावर चालत. येथे सर्वांना प्रगतीच्या समान संधी आहेत. माझ्या देशाचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे आपले राष्ट्रीय सण आहेत. भारतातील नागरिकांना आशा आहे की माझ्या देशाला त्याचे प्राचीन वैभव पुन्हा प्राप्त होईल आणि एक दिवस माझा देश विश्वगुरू बनेल. खरोखरच माझा भारत महान आहे. मी माझ्या भारत देशावर खूप प्रेम करतो. मी भारतीय असल्याचा सदैव मला अभिमान राहील. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयावर निबंध भाषण हवं आहे ते कमेंट करून नक्की कळवा.